मित्रांनो, तुम्ही दुकानावर गेल्यावर युरिया मागितला की तुम्हाला ही अशी बॉटलचं सजेशन दिलं जातं आणि सांगितलं जातं की हिच्यामध्ये एका युरियाच्या बॅगची ताकद आहे. काय खरं काय खोटं? तर जो पन्नास किलोचा युरियाची बॅग असते मित्रांनो, तिच्यामध्ये सेहेचाळीस टक्के नायट्रोजन असतो. वा जेव्हा जाल ना तुम्ही वाचा. मग ही तुम्ही नॅनो युरिया सांगितली जाते की याच्यामध्ये पूर्ण बॅगेची ताकद आहे बा, तर हिच्यामध्ये नायट्रोजन आहे सोळा टक्के. मग ही ताकद भरून काढेल का? हे तर कोणी बघत नसेल सहजासहजी, बाकीचे शेतकरी बघता का नाही बघता. पण याचा मागचा जो इतिहास आहे मित्रांनो, याचं मेन कारण जे आहे, तुम्हाला कधी माहित आहे का एका युरियाच्या बॅगला बनवायला गव्हर्नमेंटला किती खर्च येतो? एका युरियाची बॅग बॅग बनवायला गव्हर्नमेंटला जवळपास तेहतीसशे रुपये खर्च येतो आणि ती बॅग आपल्याला दिली जाते दोनशे सहासष्ट रुपयाला. मग बघा किती मोठ्या प्रमाणात आपण युरिया वापरतो आणि किती मोठ्या प्रमाणात गव्हर्नमेंटला त्याच्यावर पैसा खर्च करावा लागतो. ह्या ज्या कंपन्या ह्या जो युरिया बनवतात त्यांना गव्हर्नमेंट हा पैसा देतो. कोणाच्या खिशामधनं? सर्वसामान्याच्या खिशांमधनं. तर इफको कंपनीने हा प्रोडक्ट मागच्या दोन वर्षापूर्वी लॉन्च केलेला आहे. तर याने होतं काय, तर हा जसा युरियाचा रोल आहे सेम तसाच रोल आहे. मग ही युरियाची ताकद भरून काढेल का? तर काही अंशी हा, काही अंशी नाही. तर असं का? तर याचा जे वापरण्याची पद्धत आहे त्याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल. जशी की जशी की मित्रांनो, याच्यावर यांनी वापरायची पद्धत सांगितली तीन ते चार मिली प्रति लिटर फवारणीमध्ये. पण आपण युरियाचं काय करतो? युरिया आपण जमिनीमध्ये फेकून देतो. कुठलंही पीक राहिलं की जमिनीमध्ये फेकतो आणि अशा पद्धतीने देतो. पण हे देणं शक्य होतं का? तर नाही. कंपनी हे रिकमेंड करते का की हे ड्रीपने द्यायचं? तर नाही. तर मग थोड्याफार प्रमाणात याच्या अडचणी आहेत, पण वरून दिल्यानंतर एक्सलंट रिपोर्ट येतात, एकदम भारी रिपोर्ट, ग्रीनरी, हाईट वगैरे. हां, तर मग याला वापरायचं कोणत्या स्टेजमध्ये? तर मित्रांनो, याला व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये वापरायचं. म्हणजे जेव्हा तुम्ही नवीन झाडाची वाढ होत असेल, आठ ते पंधरा दिवसानंतर झाडाची ग्रोथ जेव्हा टिलरिंग किंवा फुटवे वगैरे फुटत असतील त्या टायमाला एकदा वापरायचा आणि दुसऱ्यांदा परत जेव्हा फुलं येतील त्याच्या अगोदर, म्हणजे आपल्याला अंदाज आहे की हा ठराविक पीक आहे बॉयला आता आता फुलं निघायला सुरुवात होते, त्याच्या एक आठ दहा दिवसा अगोदर पंधरा दिवसा अगोदर याचं वापरायचं. फुलाच्या अवस्थेमध्ये याला वापरायचं नाही. याचे खूप मोठ्या प्रमाणात फायदे आहेत मित्रांनो. ही कुठल्याही प्रकारच्याही जमिनीला हानिकारक नाही.
ही शरीरालाही हानिकारक नाही आणि पिकामध्ये याचा रेसिड्यूही राहत नाही. ही जमीन खराबही करत नाही. त्याच्यामुळे गव्हर्नमेंट जास्तीत जास्त ह्या प्रोडक्टवर युरिया वापरण्याऐवजी तुम्हाला हे रिकमेंड करायला लावते. तुम्हाला ग्रामपंचायतच्या मार्फतही भेटलेले असतील, ज्यांनी ज्यांनी आपलं कृषी खात्यात फॉर्म भरलेले असतील त्यांना त्यांना या बॉटल घरपोच दिलेल्या आहेत गव्हर्नमेंटने. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात याचा प्रचार आणि प्रसार चाललेला आहे. अक्षरशः लिंकिंगमध्ये सुद्धा आहे, जे यांना जे मोठे मोठे खत व्यापारी आहेत त्यांना हे बळजबरी दिलं जातं की तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा एवढा चांगला प्रोडक्ट. तर अशा पद्धतीने याचं काम आहे मित्रांनो. याचा फक्त ड्रॉबॅक एक आहे की याला ठिबकने दिलं जात नाही आणि याला फवारणीने दिल्यानंतर याचे रिपोर्ट एक्सलंट आहेत.